नमस्कार जी सर्वांना, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसं आहे भावांनो, मी आलो जंगलामध्ये शेळ्या चारण्यासाठी. हे बघा, इकडं आपल्या शेळ्या आहे आणि इकडं बघा एक छोटीशी खोपडी आहे शेतामध्ये. हे बघा, हे बघा, दिसते तुम्हाला? दुसऱ्या कोलामाची खोपडी आहे, त्या आजीबाची खोपडी तिकडं आहे, तिकडं. हां, आणि हे दुसऱ्या कोलामाची खोपडी, खोपडी म्हणजे का ते खोपडी नव्हे, ते खाट ठेवायची जागा हो, तिथं कोणीच नाही राहत, फक्त ते आजीबाई एकटी राहते जंगलामध्ये. फक्त या जंगलामध्ये एकटी आजीबाई राहते, बाकी तिकडं कोणीच राहत नाही. तर जमलं तर दाखवतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आता तिकडं जाणं आपलं झालं तर दिसते तुम्हाला, कारण तर आता आपल्या बकऱ्या कशा आहेत, जिकडे जाईन तिकडं जावं लागते. आता बकऱ्या काही विशिष्ट ठिकाणी जात नाही. हां, आता बकऱ्या चरत चरत जावं लागते. आता आपल्याला पुन्हा फोनमध्ये पण, आपल्या फोनमध्ये पुन्हा चार्जिंगही नाही, कारण तर काल हवा धुन होता, मस्त पाणी होता, असं असं थोडं, त्यामुळे झाडं झुडं पडले, त्यामुळे काही वीज नाही, त्यामुळे फोनमध्ये चार्जिंग नाही अजिबात. तर आता जे चार्जिंग आहे ते आता सारून टाकतो म्हणलं आपल्या व्हिडिओ काढसाठी, म्हणून मी आता हे एक थोडं छोटासा प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा. हे खोपडी म्हणजे कशी आहे ते पाण्या पावसामध्ये थोडंसं आला पाणी, थोडंसं आलं एखादा शिरवा तर उभं राहिले थोडीशी ते खोपडी आहे. आणि खत मत राहते पावसामध्ये, ते दिसते तुम्हाला बघा, खतं मुतं राहते त्या खोपडीमध्ये. बघा दिसते का नाही का तुम्हाला? बघा त्या खोपडी खतं मुतं ठेवता येते त्या खोपडीमध्ये. तर यासाठी ते आता खोपडी आता बांधली. आता आता इकडे शेळ्या आपल्या, तिकडेच जाऊ आता, तिकडे आता निघले थोड्या शेळ्या आपल्या, थोडंसं जाऊ आता तिकडे, आता त्या खोपडीकडे तुम्हाला दाखवतो. तिथं काही कोणी जात नाही, कोणी जात नाही तिथं, फक्त खत मुतच आहे ते. चरत आहे बकऱ्या, चरत चरत आता तिकडे जात आहे आता आपल्याला. आता भावांनो, आता मी त्या खोपडीकडे चाललो भावांनो. हे बघा जवळच आली खोपडी आणि शेळ्यासुद्धा आपल्या येत आहे अशा. हे बघा येत आहे शेळ्या. आणि तिकडे एक आजोबा आहे, ते दुसरे आजोबा हो. ते आजोबा राहते गावामध्ये, त्यांचं हे शेत आहे, आवतवायत आहे. आणि हे खोपडी आता तुम्हाला दाखवतो. आता टेंबुलं किती आहे का काका, जमलं तर आपण टेंबुलं पाहू आता भावांनो, कारण तर आता सध्या टेंबुलं पिकते ना, लागायचा टाईम आहे आणि पिकाचा टाईम आहे. टेंबुलं, टेंभुर्णी फळं, रानमेवा. हे बघा हे झाड आहे पहा टेंभुर्णीचे. पहिलं आपण हे झाड पाहू, नंतर तुम्हाला खोपडी दाखवतो कशी आहे. आता झाडापुढे आपण जाऊन पाहू, टेंबरं मेबरं लागून असेल तर खाऊ आपण दोन चार टेंबरं. तुम्हाला दाखवतो कशी आहे ते टेंबरं, तर मस्त गोड लागते भावांना. दिसत नाही बाबा मला टेंबरं.
आता या टाइमले टेंबरं राहते खाली झाडा बुडी झाडाले लागून जायते, पण एकही टेंबरं दिसत नाही मला. काहीच नाही, काहीच नाही, एकही नाही टेंबरं. जाऊ दे आता, या झाडाला काही एकही टेंबूनी आपले काही टेंबरं आपल्याला सापडलेच नाही. आता हे खोपडी तुम्हाला दाखवतो, पाहून घ्या. मागून अशा फरक अशी आहे, म्हणून अशा प्रकारे काय राव भावांनो, शेवटी खोपडी हो, पाण्या पावसामध्ये आसरा भेटते जीवाले. मग आता हे बघा आतमध्ये तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे ते. बघा बसा उठाले, पाहून घे. हां, अशा प्रकारे हे आहे. आणि आतमध्ये पहा बघा, चहा पाणी करते वाटते इथं आजोबा पाण्या पावसामध्ये. हे बघा बसता उसाले झोपणे काही काहीच नाही, फक्त कोण्या वेळी दुपारी तिपारी आलं पाणी लागला आणि का मग चहाची आठवण येते मग पाण्या पावसामध्ये. हो का बघा येते मग आठवण चहा प्याची, तर मग आजोबा मग चहा जाणते, सॉरी चहा बनवते मग मस्तपैकी पेते पाण्या पावसामध्ये. तलब येते ना प्रत्येकाला चहा, मग चहाची भजे खाची तलब. तशावानी ह्या झाडाबुडी बनवली खोपडी. येतं पुन्हा खतमूत ठेवा आता, आता पावसाळा येतात जवळ, खतमूत आणून ठेवा आता आजोबा. ते बा तिकडे आजोबा आहे, आता आजोबाकडे मी गेलो असतो बघा, तिकडे आजोबा आहे, गेलो असतो, पण तिकडे आपल्या बकऱ्या तिकडे चालल्या. असं भानगड आहे पाय. खराब गोष्ट आहे भावांनो, गोरगरीब म्हणलं खराब गोष्ट आहे ते. मग आता हा ते आजोबा हाक मारत आहे. बघा भावांनो, आजोबाची जमीन पाय किती गोटेरी जमीन आहे पाय, खराब गोष्ट आहे. अशा जमिनीमध्ये येते का शेती? शेती सांगा मग. गोटा जमिनीमध्ये आता आवत व्हायला लागते न तर ते उपाय नाही. का चाललं तुमचं आजोबा? बकरान चाललाय नाही भक्कम तो जाते नाही येत हो का? आवतवाली येतं नुसते दगड आहे इथं. येतं होतं का जेवारी होतं का?
ज्वारी होती.
असं का ते धग जेवायचं नाही.
हो ते.
बैलही सोय, बैलही सोय आता आजोबान ते करून ठेवली पा मग.
हं.
आणि ते खोपडी का हाडी बांधली बसवटाले पाण्या पावसात चहा पाणी <laughs> प्यायचं, मग पाणी लागलं का चहा पाणी चालू, पुन्हा खतम ठेवत आहे ना, खतम ते
राहिले. मग. हं. चालू. खत नाही ठेवत.
असं का?
राहते का नाही का?
हा हा हा
खत.
हां, बसवल्याला काय मिळते पाणी पावसात.
हा बस.
आता गाव दूर आहे ना, मग गावा जात पण बोललं व्हायचं झोडपाचं मग पाणी.
बसावताल हो. आता खात राहते का का होते का काही सांगता येत नाही.
आम्ही वावरात ठेवतो आम्ही आम्ही
हो. तुमचं राहते तिकडं, आता आमचं का.
हा इकडे नाही, इकडे कोण नाही मग, इकडे कोण नाही पाहिले हो का नाही, नेला आलं काही परायला लागत नाही.
हं. पत्ताच लागत नाही. पत्ताच लागत नाही.
हो अशी आता गोष्ट आहे.
कशाले कोणा मनाला जाते.
मग का लागते पण पता लागत नाही.
आहे का नाही?
मग कोणाला म्हणायचं तू नेलं म्हणून मग घरी ठेवलं.
पत्ता लागत नाही. आता कोंबडे गेले.
हा.
कोंबडे.
कोंबडी दिले का?
आबा.
येत होते का कोंबडे?
नाही नाही, त्याच गावचे मांग.
हां, कोणाचे काम, कोणाचे कोणाचे म्हणलं?
माहीत मोहित करायचे.
मोहित काय नाही?
हो, एक वेळ.
हो, मागं कसं आपलं वाटतं, थोडं थोडं वाटतंय.
आणि पताऱ्याचे पुन्हा गेले.
पाय आता असं ठिकाणी आता उघडकडे पाय.
मग.
मग आता लोक कोंबडेच घेऊन पडते, मग आता खत नाही घेऊन पडत का मग?
आता कोंबडे आता पताऱ्याचे नाही काय.
हा.
पहिले होते तेव्हा गेले ना.
असं का?
हो.
हा, आता नाही.
आता नाही.
तर ठेवून का फायदा मग? <laughs> नाही, नेल्यावर ठेवून का फायदा?
मग
पुन्हा आहे ते कोंबड्याचे.
मग का आले ठेवायचं?
मग.
आहे का नाही?
मग आता बघा बाबा, आता आजोबाला कष्ट करून ताण लागली. आता असं पाणी प्याले, थोडंसं बसा उठाले आणि पाणी लागलं, आता मग आराम होते थोडासा खोपडीमध्ये. म्हणून बांधली बा खोपडी. आम्हाला भावानं आपल्या वावरामध्ये खोपडी बांधायची आहे.
हो.
आपल्याला बांधायची आहे खोपडी वावरामध्ये. आता किती बांधतो आता, कामं धमा भक्कम आहे. आता असे तरी लई काम आहे तर बनायला भेटत नाही. आता आपल्या इथं शेळ्या आल्या पाय, इथं आल्या शेळ्या हे बा खोपडी पशी. आता आपल्या शेळ्या आल्या पाय. भावांना आता ह्या
तो धनी आहे ना.
हा.
धनी आहे त्याच्याकरता तुझ्याकडे येत आहे.
ते मी हवन येतं मयापाशी आलेल्या बकऱ्या.
हो, म्हणून ते आले.
मग परत आलो मी बकऱ्या, मला आमचा बापू आहे जास्त बकऱ्याकडे.
असं का?
हो, मी आलो.
त्या दिवशी आलता ते बापू का नाही?
हा, असं ना मग.
हो, आलता ना, दोन दिवस झाला आला.
हो, हो. हो हो हा.
2 दिवस आलता.
हे? बस, का खा होती काय येत काय म्हणलं?
का ते पाणी होतं.
खातं पाणी हट.
त्यातच पाणी ते मी याच्यातलं टाक पाणी आणायला गेलो.
अरे. हा. असं का? हा हा
दुसरं.
तिकडे धरली म्हणजे बकरी.
ते हो पाणी.
अरे इकडे आगाव बकरी पण तिकडे धरली, खोपडीमध्ये धरली इकडे.
ते आता आहे का नाही?
अरे काळाला ते खोपडीमधले बकरी या.
ते तू आहे का नाही म्हणून.
या, चल चल तिकडे चल. पहा आता भावा बहिणी, आता अशा बकरी धसल्या पाहता खोपडीमध्ये. चल तिकडं.
आता मुंगाच्या जागेवर करत असन.
हा, मग आता ग
जागेवर चांगले करत असन ना.
म्हणजे ह्या ह्या गुंड मग ना. गुंडूचा गुंडूचा.
हो, हो. हो.
अरे हो, मला बापूने सांगितलं इकडे घेऊन जा म्हणे.
एक वेळ ते ते बकऱ्या.
भले गुंडिया जागेवर ये म्हणे.
हो.
मी आता चढत चढत आलो.
हो हो.
तिकडे पाहिला काय मग थोड्याशा वेळानं.
हो, जाऊ पाय ना.
भावा बहिणी, आता व्हिडिओ येतच थांबवतो हा.
हो, मुंगात सरतच म्हणतो सादरे.
हो, पाहू तिकडे आता. भावा बहिणीला व्हिडिओ येतच थांबवतो. आजोबाची मुलाखत एक दिवस घेऊ आपण. आता कसं आहे, बकऱ्या थांबत नाही, बकऱ्या पुन्हा येतात आता धुसल्या येतं चला नाही काय नाही, बकऱ्या जगल्या पाहिजे ना. आजोबाची मुलाखत होत बहन कवा तरी नंतर पाहू आपण आजोबाची मुलाखत. येतो मस्त पाण्या पावसामध्ये <laughs> मस्त चहा पण येत होते मस्तपैकी जबरदस्त होई एक दिवस भावांनो. तर तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. थांब थांबा.